परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक म्हणजे ज्या ठिकाणी एक जालना महामार्ग आणि दुसरीकडे परभणी महामार्ग या रस्त्यावर सकल धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे यासाठी मागील 2 ते 3 तासापासून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक आंदोलनकर्ते आपल्यासोबत आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आज 1 तारखेला आम्ही सकाळी 11 पासून जवळपास 2 वाजेपर्यंत रस्ता रोको केलेला आहे. कारण आमचे दीपक भाऊ बोराडे हे जवळपास 14-15 दिवस झाले उपोषण स्थळी त्या ठिकाणी बसलेले आहेत. आमरण उपोषण चालू आहे. त्यांची तब्येत अतिशय ढासळलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लाखोच्या संख्येनं जालन्याला या. आम्ही लाखोच्या संख्येनं 24 तारखेला जालन्याला गेलो होतो. त्यानंतर 26 तारखेला प्रत्येक तहसील समोर, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी धरणे आंदोलन धरा, आम्ही धरणे आंदोलन केले. त्यानंतर मंत्र्याच्या घरासमोर, प्रत्येक आमदाराच्या खासदाराच्या घरासमोर आम्ही ढोल बजाव आंदोलन केलं. तरी पण हे झोपलेलं सरकार आहे. या झोपलेल्या सरकारला आतापर्यंत जाग आली नव्हती. म्हणून आज आम्ही 1 तारखेला चक्काजाम आंदोलन सगळ्या महाराष्ट्रभर या ठिकाणी केलेलं आहे.
त्या ठिकाणी आदिवासी समाज प्रखर विरोध करत होता. काय जिंतूरमध्ये आपण बघितलं की एवढा मोठा त्यांचं आंदोलन झालं आणि त्यांचा असं म्हणणं आहे की आदिवासी प्रवर्गात कोणत्याही जातीने समावित करू नये.
आदिवासीचा आणि आमचा विरोध नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस भारतीय राज्यघटना 1950ला जेव्हा निर्माण झाली, त्या भारतीय राज्यघटनेमध्ये 36व्या क्रमांकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं होतं. मग याच्यामध्ये आदिवासी समाजाचा प्रश्न येत नाही.
नाही, आदिवासी समाजाचं असं म्हणणं आहे की जसं की आता धनगर समाज असेल किंवा कैकाडी समाज असेल किंवा बंजारा समाज हा आदिवासी आरक्षणामध्येच वाटा मागत आहे आणि ते आम्हाला मान्य नाही.
आम्हाला वाटा मागण्याचा संबंध नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे, फक्त ते आम्हाला लागू करायचंय. आम्ही नवीन त्याच्यावर ताटामध्ये घेत नाही. ते ताट मुळात आमचं आहे. आमच्यावर 77 वर्ष झालं अन्याय होत आहे. कुठलंही सरकार आलं, मग ते काँग्रेसचं असेल, भाजपाचं असेल, राष्ट्रवादीचं असेल, सगळ्या सरकारने आमच्यावर अन्याय केलेला आहे. फक्त तुम्हाला ड आणि रचा फरक कमी करायचा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही धनगर समाज नाही. फक्त 2-4 चुकीने जे प्रमाणपत्र काढले होते तेही नाशिक आयुक्तांनी रद्द केले आहेत. त्यामुळे पुढचा प्रश्न निर्माण होत नाही. आमचा हक्काचं आणि आमच्या जीवाभावाचं ते आहे.
आता सरकारकडून काही वाटाघाटी झाल्या का आतापर्यंत?
आमचं शिष्टमंडळ त्यांनी परवाला बोलवलं होतं, परंतु त्याच्यामध्ये काही निष्फळ झालेले नाही. कारण त्यांचं पुन्हा चॉकलेटवर चॉकलेट देण्याचं शासनाचं काम चालू आहे. ते आता पुन्हा म्हणतात एखादा आयोग निर्माण करतो किंवा पुन्हा एखादं आपण कोर्टामध्ये जाऊ, पुन्हा आपले पुरावे मांडू. मला सांगा, तुम्हाला जमत नव्हतं तर मग तुम्ही 2014ला का म्हटले होते की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ? तुम्ही हुशार आहात फडणवीस साहेब, तुम्ही फार तज्ञ आहात, अभ्यासू आहात. जसं तुम्ही इतर समाजाला 10 मिनिटामध्ये GR दिला, तसं आमचं एक 4 ओळीचं पत्र तयार करा राज्यपालाच्या सहीनिशी आणि द्या केंद्राला. केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे. नरेंद्र मोदी आपल्या पंढरपूरला, सोलापूरला जेव्हा सभा झाली होती त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी म्हटले होते की धनगर समाज पिछड़ा हुआ समाज है, इनको ST आरक्षण होना चाहिए. मग त्यांनी द्यायला पाहिजे.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागणार आहे, धनगर समाजाचा काय अजेंडा राहणार?
जर या राज्य सरकारनं आमच्या समाजाच्या मान्य मागण्या नाही केल्या तर यांच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र आमच्या मताने विरोध दाखवतो.
काय म्हणून दाखवणार?
यांना आम्ही मतदान करणार नाहीत, कारण यांना फक्त समाजाचं म्हणजे ज्याच्याकडे जास्त मतदान आहे त्यांना ते 10 मिनिटात GR काढतात. म्हणजे आमच्या समाजाचं मतदान नाही का? महाराष्ट्रामध्ये 2 क्रमांकाला आमचा समाज आहे. आमच्या समाजाच्या हातामध्ये आम्ही कोणाची सत्ता उलटू शकतो? हे तर साध्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. लोकसभा येऊ द्या, विधानसभा येऊ द्या, ते आम्ही दाखवून देऊ.
दीपक भाऊ बोराडे उपोषणकर्ते यांच्या आदेशानुसार हा तिसरा टप्पा होता, ज्यामध्ये चक्काजामचं आंदोलन महाराष्ट्र राज्यामध्ये आयोजित केलेलं होतं. त्या आदेशाप्रमाणे संपूर्ण जिंतूर तालुकाचे जे काही जे मंडळी असेल धनगर समाजाची, ती या ठिकाणी एकत्र आलो आणि हे जे काही रस्ता रोको आहे हा आम्ही पूर्ण केलेला आहे. रस्ता रोकोमध्ये जिंतूर तालुक्यातील सर्व धनगर समाज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेला आहे आणि आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी थांबलो आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. त्याप्रमाणे प्रशासनाला कालच आम्ही निवेदन दिले होते, परंतु स्वतंत्र निवेदन स्वीकारण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी आले होते आणि ज्यावेळेस त्यांना निवेदन दिलं त्यानंतरच ह्या मोर्चाचं विसर्जन करण्यात आले.
किती तास या ठिकाणी चक्का जाम केला आपल्याच्यावर?
ते 3 तास आंदोलन चाललं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी संविधान लिहिले त्या संविधानामध्ये घटनेमध्ये असं तरतूद करण्यात आलेली आहे की धनगड या शब्दावर संपूर्ण भारतात धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण आहे, परंतु महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात धनगड न म्हणता या ठिकाणी धनगर म्हणला जातो. एका शब्दामुळे यांना ST आरक्षणापासून यांना मागास ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे ST आरक्षणापासून यांना अलिप्त ठेवण्यात आला असा यांचा आरोप आहे. त्यामुळे दीपक भाऊ बोराडे यांच्या वतीने लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात आलेले. त्यांची प्रकृती खालवत असल्यामुळे धनगर समाजामध्ये संतापाची लाट पसरली. आपण बघितलं की मागील अनेक दिवसापासून विविध मार्गाने धनगर समाज लोकशाही मार्गाने आंदोलन करतो. मग महाराष्ट्राचं सरकार असो की केंद्राचं सरकार असो, मग तो काँग्रेसचा असो की मग आता भाजप शिवसेनेचा असो किंवा अजित पवार गटाचा असो, या सरकारने फक्त चॉकलेट देण्याचेच काम केलं असा यांचा आरोप आहे. विशिष्ट बाब हीच आहे की आता आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला या ठिकाणी हैदराबाद गॅझेटच्या नुसार आरक्षण देण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी बंजारा समाजाला मोठा आहे मुद्दा, त्याच्यानंतर कैकाडी समाज असेल, इतर समाजासोबतच आता धनगर समाजाची त्याच्या पूर्वीपासून मागणी आहे, तरी देखील सरकार दखल देत नसल्याचा यांचा आरोप आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आदिवासी समाजाचा देखील काल जिल्ह्यामध्ये संपूर्ण मराठवाड्यातील आदिवासी समाज बांधव त्यांच्या लोकपरंपरेनुसार येऊन त्यांनी या ठिकाणी सरकारला निषेधार्थ निवेदन दिले की आमच्या आदिवासी प्रभागात कोणत्याही जातीला समावेश करू नये, नसता आदिवासी समाजाचा संताप सरकारला बर्दाश्त होणार नसल्याचा पावित्र्य त्यांनी घेतलेला आहे. मग सरकारच्या जवळ एक मोठा पेच प्राप्त होत आहे की सरकारला करावं का, हा देखील प्रश्न निर्माण होत आहे. विशेष बाब हीच यायली की धनगर समाज हा मागील अनेक दिवसापासून आरक्षणासाठी लढा देत आहे, परंतु सरकार त्यांचा ऐकत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी ज्याप्रमाणे धनगर समाजाचा हा आरक्षणाचा मुद्दा खरं म्हणजे असा आहे की त्याला महाराष्ट्र सरकारच्या वतीने कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव पारित करून तो त्या ठिकाणी दिल्ली म्हणजेच मोदी सरकारकडे पारित करावा आणि दिल्ली सरकारने या ठिकाणी संविधानामध्ये त्याची तरतूद केल्यानंतर यांना धनगराला ST प्रवर्गातून आरक्षण मिळू शकतो, अशा त्याच्या दोन पायऱ्या आहे. मात्र या पहिल्या पायरीतच आतापर्यंत त्यांचा प्रस्ताव मंजूर झाला नसल्यामुळे धनगर समाजामध्ये संतापाची लाट आहे. यापुढे देखील लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा या ठिकाणी आलेल्या आंदोलनकर्त्यांच्या वतीने सांगण्यात आलेले. पुढील बाब हाच आहे की आता महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्या या आरक्षणाचा मुद्दा कधी सोडवतो आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर आहे आणि त्या निवडणुकीमध्ये निश्चित धनगर समाज या सरकारला त्याची जागा दाखवेल, असा देखील या ठिकाणी आलेल्या संतप्त आंदोलनकर्त्यांचं म्हणणं होतं. पुढील बाब हाच आहे की केंद्र आणि राज्य सरकार यांच्या मागणीकडे कितपत लक्ष देतो. दीपकभाई बोराडे यांची प्रकृती खालत असल्यामुळे सरकारचा पण देखील टेन्शन वाढत आहे आणि पब्लिकचं पण टेन्शन वाढत आहे. त्यामुळे लवकरात लवकर याचा तोडगा काढावा आणि धनगर समाजाला या ठिकाणी ST प्रवर्गातून त्वरित आरक्षण देण्यात यावी ही मागणी आता सरकार कधी मान्य करतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.